नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण BA भाग 2 त्यातली जो तुमचा विषय आहे जाहिरात कला, त्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. काही ठळक मुद्द्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला एकूण 4 चॅप्टर दिलेले आहेत आणि त्या 4 चॅप्टरचा आपण सेमिस्टर थर्डसाठी आपण विचार करणार आहोत. तुम्हाला माहितीच आहे की सध्या लॉकडाऊनची परिस्थिती आहे. कॉलेज, महाविद्यालय, शाळा कोणत्याही प्रकारे ओपन होत नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला घरी राहून अभ्यास करायसाठी आपण काही थोडक्यात आणि परीक्षासुद्धा जी आपली होणार आहे ती MCQ पद्धतीने होणार आहे. त्यामुळे आपण थोडक्यात ती परीक्षा पद्धत कशी असते आणि आपल्या BA भाग 2मध्ये आपल्याला जाहिरात कला या विषयामध्ये कोणकोणते चॅप्टर आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर या चॅप्टरमध्ये आपल्याला या जाहिरात कला या विषयामध्ये एकूण 4 चॅप्टर आहेत. पहिला आहे जाहिरातीची तोंड ओळख, इंट्रोडक्शन ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट. दुसरं प्रकार आहे आपला, दुसरं प्रकरण आहे जाहिरात संस्था. तिसरा आहे जाहिरातीचा आर्थिक व सामाजिक दृष्टिकोन आणि चौथा आहे बोधचिन्ह उभारणी आणि विशेष उद्देश जाहिरात. तर जाहिरातीची तोंड ओळख या पहिल्या प्रकरणामध्ये आपल्याला सामूहिक विपणन संज्ञापन, इंटग्रेट मार्केटिंग कम्युनिकेशन हा पहिला भाग पाहायचा आपल्याला. दुसरा त्याच्यामध्ये आहे जाहिरात म्हणजे काय आणि तिसरा आहे जाहिरातीचं वर्गीकरण. तर यामध्ये आज आपण पहिला भाग पाहतोय जाहिरातीची तोंड ओळखमध्ये सामूहिक विपणन संज्ञापन. मित्रांनो, सामूहिक विपणन संज्ञापनालाच सामूहिक वृद्धी मिश्रण असेही म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ ग्राहकाचं मन वळवणं, पुन्हा पुन्हा आठवण करून देणं, माहिती, प्रतिमा व दृष्टिकोन विकसित करणं आणि त्यांना योग्य शिक्षण देऊन त्यांच्यात जनजागृती निर्माण करण्यामध्ये सामूहिक विपणन संज्ञापनाची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरते. तसेच विल्यम स्टॅटन यांची एक डेफिनेशन आहे पहा. सामूहिक विपणन संज्ञापन म्हणजे संघटनेच्या विपणन मिश्रणातील असा एक घटक की जो संघटना व त्याच्या उत्पन्नाची बाजारपेठेत पुन्हा पुन्हा आठवण करून देऊन बाजारपेठेचे लक्ष आकर्षित करण्याचा महत्त्वाचा घटक असतो. म्हणजे पहा की आपला बाजारपेठेत जो प्रॉडक्ट आहे त्या प्रॉडक्टची वारंवार जाहिरात केली जाते आणि बाजारपेठेत पुन्हा पुन्हा आठवण करून देऊन बाजारपेठेचे लक्ष आकर्षित करण्याचा महत्त्वाचा घटक म्हणजे कोणता असतो? सामूहिक विपणन संज्ञापन. म्हणून जाहिराती कलेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे कोणता आहे? सामूहिक विपणन संज्ञापन. मग आता सामूहिक विपणन संज्ञापनातील घटक कोणकोणते आहेत? तर एकूण आपल्याला या ठिकाणी दिलेले 7. सामूहिक विपणन संज्ञापनातील घटक एकूण 7 आहे. जाहिरात आहे, जनसंपर्क आहे, प्रत्यक्ष विपणन आहे, संगणक विपणन आहे, वैयक्तिक विक्री आहे, प्रायोजक व प्रदर्शन स्थळे आहेत आणि संकेतस्थळं आहेत. आता त्यामध्ये पहिला घटक जर पाहायचा असेल तर जाहिरात. तर या जाहिराती काय करतात? मूलतः पाठपुरवठा करणारे असतात, त्यानंतर अवैयक्तिक सादरीकरण करणारे असतात, प्रस्तुतकर्ताच जाहिरात देतो आणि विविध माध्यमाद्वारे प्रसारण करता येते. त्यामुळे सामूहिक विपणन संज्ञापनाचा हा महत्त्वाचा घटक आहे. दुसरा आहे जनसंपर्क. जनसंपर्क हे व्यवस्थापनाचे कार्य आहे. यामध्ये संघटना आणि समाज यांच्यामधील संबंध समन्वयाचे सलोख्याचे असतील तरच संघटनेला त्याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होतो. म्हणून जाहिरात हा संज्ञापनाचा एकेरी मार्ग ठरतो, पण जसं जनसंपर्क हा द्विमार्गी संज्ञापन म्हणता येईल. म्हणून जनसंपर्कामुळे काय होतं, द्विमार्गी संज्ञापन करता येतं. जसं व्यवसाय संस्था आणि ग्राहक यांच्यामध्ये संज्ञापन केलं जातं, पण तसं जाहिरातीमध्ये एकेरी मार्ग संज्ञापनाचा असतो. म्हणून इथे गाळील जागा विचारली जाऊ शकते. पहा, जाहिरात हा संज्ञापनातील घटक आहे, पण तो टिंबटिंब प्रकारचा आहे किंवा टिंबटिंब प्रकारचा मार्ग आहे, एकेरी, दुहेरी. तर उत्तर आहे एकेरी. आणि जनसंपर्क कसा आहे तर हा दुहेरी मार्ग आहे. त्यानंतर तिसरा घटक आपण या ठिकाणी पाहतोय प्रत्यक्ष विपणन. हा विपणनाचा जुना प्रकार आहे. तुम्हाला विचारलं जाईल विपणनाचा सर्वात जुना प्रकार कोणता, तर प्रत्यक्ष विपणन हा जुना प्रकार आहे. यामध्ये लक्ष ग्राहकापर्यंत प्रत्यक्ष संपर्क साधला जातो किंवा प्रत्यक्ष भेटलो जातो किंवा त्याला टेलिफोन केला जातो, मेल केला जातो किंवा विद्युत साधने किंवा प्रत्यक्ष भेटूनच साधला जातो. याला काय म्हणतो आपण? प्रत्यक्ष विपणन. मग इथे सुद्धा काही ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला विचारले जातात की प्रत्यक्ष विपणन मध्ये टिंबटिंब त्याचे उदाहरण आहे. मग टेलिफोन, मेल, विद्युत साधने किंवा प्रत्यक्ष भेटून ही काय प्रत्यक्ष विपणनाची साधने आहेत. दुसरं आहे संगणकाद्वारे विपणन. हा सुद्धा अलीकडील विपणनाचा प्रकार आहे. ग्राहकांना कशाची गरज आहे, ग्राहकांना ओळखणे, त्यांच्या आवडीनिवडी काय आहेत, आता कोणकोणते खरेदीदार आहेत, कोणती खरेदी करणार आहेत किंवा भविष्यात कोणती खरेदी करणार आहेत, हे सतत प्रभावीपणे संगणकावर दाखवणे म्हणजे संगणकाद्वारे विपणनामुळे वस्तू व सेवा ग्राहकांच्या आवडीनिवडीनुसार उत्पादित करता येतात. पुढचा घटक आहे पहा वैयक्तिक विक्री. वैयक्तिक विक्रीमध्ये सुद्धा वस्तूची माहिती ग्राहकांना देण्यासाठी व त्यांना वस्तू खरेदी करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी ग्राहकाला प्रत्यक्ष भेटले जाते आणि त्यावरून त्यांना वैयक्तिक विक्री केली जाते. तसंच प्रायोजक व प्रदर्शने घेतली जातात आणि त्यामध्ये सुद्धा लोकांना त्या प्रॉडक्टच्या संदर्भात माहिती दिली जाते, त्या प्रॉडक्टचे उपयोग काय या संदर्भात. त्याच्यानंतर काही संकेतस्थळं आहेत ज्याला आपण वेबसाईट असं म्हणतो. म्हणजे पहा, वृद्धी मिश्रणाच्या प्रत्यक्ष विपणनातील सक्रिय खेळाडू म्हणजे इंटरनेट. म्हणजे जर जाहिरात चांगली करायची असेल तर त्यातला महत्त्वाचा खेळाडू म्हणजे कोणता? इंटरनेट. म्हणजे 1980मध्ये न ऐकलेला शब्द, परंतु 1990मध्ये प्रत्यक्ष पाहिलेला शब्द किंवा माध्यम ज्याचा वापर कुटुंबे, व्यवसाय व इतर संघटना अतिशय मोठ्या प्रमाणावर करतात. म्हणून इंटरनेटद्वारे काय केलं जातं? जाहिरात केली जाते आणि दुसरी गोष्ट त्याचं सादरीकरण केलं जातं. इंटरनेटद्वारे ई कॉमर्स ही संकल्पना उदयास येऊन मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्रीचे व्यवहार चालू झालेले आहेत. आता त्यानंतर आपण दुसरा घटक पाहतोय, सामूहिक विपणन संज्ञापनाचे महत्त्व किंवा त्याचे उद्देश काय, त्याला आपण ऑब्जेक्टिव्ह असं म्हणतो. तर ग्राहकामध्ये जागरूकता निर्माण करणं, ग्राहकाला त्या प्रॉडक्टविषयी माहिती देणं, ग्राहकांना आकर्षित करणं, त्यांचं मन वळवणं, ग्राहकाचा दृष्टिकोन जो आहे तो बदलवणं, ग्राहकांना वारंवार त्या प्रॉडक्टचं स्मरण करून देणं, ग्राहकांना त्या वस्तूप्रत निष्ठा, म्हणजे ग्राहक वस्तू किंवा सेवा खरेदी करतो तेव्हा त्याच्या मनात वस्तूच्या दर्जाबाबत साशंकता असते. अशा परिस्थितीत प्रभावी जाहिरातीद्वारे ग्राहकाच्या मनातील साशंकता दूर करता येते आणि त्याची वस्तुप्रत निष्ठा कायम करण्यात येते. त्यानंतर प्रतिमा तयार करता येते त्याच्या मनामध्ये कोणती वस्तू चांगली आहे. त्याच्यानंतर चांगली जाहिरात केली तर स्पर्धकावरती मात करता येते. त्यानंतर ग्राहक शिक्षण, सामूहिक विपणन संज्ञापनात ग्राहक शिक्षणाचा समावेश असतो. उदाहरणार्थ वस्तूचा वापर व त्याची हाताळणी व घेण्याची काळजी हे आपल्याला जाहिरातीमध्ये दाखवलं जातं. उदाहरणार्थ विम बार आहे, विम बारचा वापर कशा पद्धतीने केला जातो, कशासाठी केला जातो, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला सामूहिक विपणन संज्ञापनाद्वारे दाखवता येतात. म्हणून सामूहिक विपणन संज्ञापनाचे महत्त्व कोणते आहे? ग्राहकामध्ये जागरूकता निर्माण करणं, माहिती देणं, त्यांचं मन वळवणं, दृष्टिकोन स्मरण, वस्तुप्रत निष्ठा तयार करणं, प्रतिमा तयार करणं, स्पर्धकावर मात करणं, ग्राहक शिक्षक आणि शेवटी आपल्या बाजारपेठेचा स्थानिक पातळीपासून तर जागतिक पातळीपर्यंत त्याचा विस्तार करावा लागतो. तर अशा पद्धतीने आपण हे घटक सामूहिक विपणन संज्ञापनाचे महत्त्व किंवा ऑब्जेक्टिव्ह पाहिलेले आहेत. आता सामूहिक विपणन संज्ञापनाची वैशिष्ट्ये काय काय आहेत? तर सामूहिक वैशिष्ट्ये जे आहेत तर सामूहिक किंवा ज्याला एकात्मिक विपणन संज्ञापन असंही म्हटलं जातं, तर त्यामध्ये पहिला घटक आहे ती एक प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेमध्ये काय केलं जातं? लक्ष्य ग्राहकांची ओळख ठरवली जाते, संज्ञापनाचा उद्दिष्ट ठरवलं जातं, नियोजन आराखडा तयार केला जातो, संज्ञापनाचे तंत्र ओळखता आलं पाहिजे, त्याच्यावरून अंदाजपत्रक ठरवता येतं, नियोजनाची अंमलबजावणी करता येते आणि योग्य परीक्षण करता येतं. म्हणून सामूहिक विपणन संज्ञापन ही एक प्रक्रिया आहे. त्याचे मुख्य उद्दिष्ट कोणते आहेत? तर मुख्य उद्दिष्टे आता सांगितलं, जागृती निर्माण करणे आहे, दृष्टिकोन विकसित करणे, बोधचिन्ह विकसित करणे, बोधचिन्हाची विश्वासार्हता विकसित करणे, आरोप प्रत्यारोप मिटवणे, ग्राहकांना वस्तू खरेदीस प्रवृत्त करणे, ग्राहकांना माहिती पुरवणे इत्यादी मुख्य वैशिष्ट्ये आहेत. म्हणून सामूहिक विपणन संज्ञापनाची वैशिष्ट्ये जी आहेत त्यामध्ये पहिला घटक पाहिला आपण प्रक्रिया, दुसरा घटक पाहतो आपण मुख्य उद्दिष्टे. आणि ही प्रक्रिया एकदाचीच नाही तर ही प्रक्रिया कशी आहे? सामूहिक विपणन संज्ञापन ही सततची प्रक्रिया आहे.
त्याच्यानंतर सामूहिक विपणन संज्ञापनातील घटक जे आहेत, सामूहिक विपणन संज्ञापनातील घटक, तर त्यामध्ये जाहिरात, प्रसिद्धी, विक्रय वृद्धी, विक्रेते, प्रायोजक, जनहित, बांधणी, व्यापारी जत्रा व प्रदर्शनामध्ये सहभाग इत्यादी हे सामूहिक विपणनातील संज्ञापनातील घटक आहे. तर पुढचा मुद्दा आहे पहा, निर्मिती, म्हणजे त्याला आपण सर्जनशीलता असं म्हणतो. सामूहिक विपणन संज्ञापनात निर्मितीला अतिशय महत्त्व आहे किंवा सर्जनशीलता किंवा क्रियाशीलतेमुळे चांगल्या प्रभावी जाहिरातीची निर्मिती केली जाते. त्यानंतर दुसरा घटक आहे कला व विज्ञान. प्रभावी व्यापारी संदेश तयार करण्यासाठी हुशार व सर्जनशीलतेची गरज असते. म्हणजेच प्रभावी संदेश तयार करणे ही एक कला आहे, परंतु अशा प्रकारचा संदेश लक्ष्य ग्राहक, उत्पादित वस्तू व स्पर्धक यांचा पद्धतशीर अभ्यास करून करावा लागतो, म्हणून ते विज्ञानही आहे. त्यानंतर पुढचा घटक पाहतोय आपण लक्ष्य ग्राहक. तर जो आपल्याला ग्राहक पाहिजे आहे त्यासाठी ती जाहिरात बनवली जाते. म्हणून सामूहिक विपणन संज्ञापन हे सर्वसाधारणपणे लक्ष्य ग्राहकासाठीच केले जाते आणि याचा प्रभाव विविध गटामध्ये पडत असतो. म्हणून सामूहिक विपणन संज्ञापन हे प्रथम सध्याचे व अपेक्षित ग्राहकांना मार्गदर्शक ठरते आणि एकदा का याचा आराखडा तयार झाला मग विविध समूहाचा विचार केला जातो व त्या गटावर प्रभाव टाकला जातो. उदाहरणार्थ या गटामध्ये मध्यस्थ असतील, कामगार असतील, भागधारक असेल व समाजाचा समावेश केला जातो. आता त्यानंतर आपण शेवटचा घटक पाहणार आहोत, जाहिरातीची सामूहिक विपणन संज्ञापनातील भूमिका म्हणजे काय. तर याच्यामध्ये जाहिरात आणि विक्रयवृद्धी. विक्रयवृद्धीसाठी विविध तंत्राचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ सवलत वस्तू बदल, नमुना वाटप, भेट योजना इत्यादीमुळे अपेक्षित ग्राहक वस्तूची खरेदी करतो आणि मध्यस्थांना अशा वस्तूचा साठा करणे परवडते, कारण त्याची लगेच विक्री होते. म्हणून जाहिरात विक्रयवृद्धीत महत्त्वाची भूमिका बजावते. दुसरं प्रकरण आहे जाहिरात आणि आयोजन. तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आयोजन केले जातं. मालिका, नाटके, गाण्याच्या स्पर्धा, नाटकाच्या स्पर्धा, नाचाच्या स्पर्धा, संगीताचे कार्यक्रम यामुळे सुद्धा जाहिरात आणि आयोजन हे महत्त्वाचा घटक आहे. जाहिराती आणि वैयक्तिक विक्री म्हणजे पहा कसं कम्युनिकेशन केलं जातं, संदेशवहन कसं केलं जातं. जाहिरातीमुळे काय होते, वैयक्तिक विक्रीसुद्धा केली जाते. जाहिरातीमुळे जनसंपर्कसुद्धा केला जातो. त्यामुळे त्यानंतर जाहिरातीमुळे प्रत्यक्ष विपणनही केलं जातं. जाहिरात आणि जाहिरातीमुळे बांधणी, वस्तूची आकर्षक व योग्य बांधणीमुळे ग्राहक वस्तूकडे आकर्षित होतात. चांगल्या मजबूत बांधणीमुळे चांगले संज्ञापन म्हणजे जनसंपर्क मोठ्या प्रमाणावर होतो. चांगली बांधणी मालाची गुणवत्ता दर्शवते. पुन्हा एकदा मुद्दा पहा, चांगली बांधणी मालाची गुणवत्ता दर्शवते. आणि शेवटी आहे व्यापारी जत्रा आणि प्रदर्शने. व्यापारी जत्राचे सुद्धा आयोजन केले जाते आणि त्यामधून वेगवेगळ्या आपल्या वस्तूची किंमत काय, प्रत्यक्ष वापर काय, वस्तूची वैशिष्ट्ये कोणती आहेत याचे प्रात्यक्षिके दाखवले जातात. तसंच जाहिरात आणि प्रसिद्धी. प्रसिद्धी हा संज्ञापनाचा अतिशय असा महत्त्वाचा प्रकार आहे. योग्य त्या माध्यमाद्वारे ग्राहकापर्यंत बातम्या देऊन किंवा लेख प्रकाशित करून प्रसिद्ध करता येते. मित्रांनो, आपण या टॉपिकमध्ये एकूण 4 घटक आपण पाहिलेले आहेत. तर त्यामध्ये पहिला घटक जो आहे तर तो घटक पाहिला आपण सामूहिक विपणन संज्ञापनातील घटक, हा एक घटक पाहिला. सामूहिक विपणन संज्ञापनाचे महत्त्व किंवा त्याचे ऑब्जेक्टिव्ह. तिसरा घटक पाहिला आपण सामूहिक विपणन संज्ञापनाची वैशिष्ट्ये आणि चौथा घटक पाहिला आपण जाहिरातीची सामूहिक विपणन संज्ञापनातील भूमिका. पुढचा लेक्चरला आपण पाहणार आहोत जाहिरात म्हणजे काय, जाहिरातीची वैशिष्ट्ये आणि इतर घटक जे आहेत, जाहिरातीचे उत्क्रांती वगैरे जे आहे त्या घटकात आपण पाहणार आहोत. धन्यवाद.